विधानसभेचं अधिवेशन सुरू झालेलं आहे. भाई जगताप आपल्या बरोबर आहे. भाई, आपण होता अधिवेशन तर सुरू आहे, पण हे अधिवेशन याच्या वेळचं वेगळं आहे. रिझल्ट नंतर ज्या पद्धतीने संख्याबळ बघता, ह्या अधिवेशनात नेमकं तुम्हाला कसं वाटतंय, फील काय आहे?
नाही, अधिवेशनामध्ये काल याची मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, परंतु आता कोणाची खाती कोणाकडे हे अजूनही माहिती नाही. हा त्यांचा प्रश्न आहे, अर्थात तो काय आमचा नाही. पण आम्ही प्रश्न कोणाला विचारायचे? यांनी प्रश्नाचा तास ठेवलेला नाही, ज्याच्यासाठी तीन महिने अगोदर आम्ही प्रश्न देतो. राज्यामधली कायदा सुव्यवस्था असेल, राज्यामध्ये महिलांवरचा अत्याचार असेल, राज्यामधल्या तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न असेल, राज्याच्या विकासाचा प्रश्न, आम्ही त्यांना तीन महिने अगोदर प्रश्न देतो. आणि अधिवेशनात हेच अपेक्षित असतं की त्या प्रश्नांची उत्तरं लक्षवेधी असतात. एखादी घटना घडली, आता जसं बीड बीडची घटना घडली, तो तरुण मुलांना त्याचा त्याचा मर्डर करण्यात आला, त्या एकाला एक तर पोलिसांच्या मारहाणीमध्ये याच्यामध्येच कस्टडीमध्येच नेला. आणि एका युपी बिहारपेक्षा वाईट परिस्थिती माझ्या महाराष्ट्रामध्ये. आम्ही विचारायचं कोणाला? आणि म्हणून हे अधिवेशन फक्त आणि फक्त यांना ज्याला धूळ फेकण्यासाठीच आहे असा माझा स्वतःचा आरोप पण आहे. आणि माझं म्हणणं आहे, नाही तर यांनी उत्तरं द्यावी ना या सगळ्या गोष्टीची, यांच्याकडे उत्तरं नाही.
नाही, हाच मुळात प्रश्न आहे. उत्तर देणार, पण प्रश्न विरोधक किती अग्रेसिव्ह असतील किंवा ज्या रिझल्ट नंतर विरोधकांकडनं नेमक्या काय अपेक्षा आम्ही करायच्या?
विरोधकांना तुम्ही काय अपेक्षा करू नका, महाराष्ट्राच्या जनतेच्या अपेक्षा पूर्ण करा. जी कायदा सुव्यवस्थेची जी आज परिस्थिती आहे, जे दोन वर्षामध्ये यांचं सरकार असताना मागच्या वेळेला चौसष्ट हजार सातशे चौतीस महिलांवर अन्याय झाला, अत्याचार झाला. द्या ना याचं उत्तर. काय निर्लज्जासारखं काही बडबड करतात. त्यामुळे त्यांना बघा, त्यांना वाचवणार एकच यंत्र आहे, त्या यंत्राचं नाव ईव्हीएम आहे. आणि त्या ईव्हीएमच्या विरोधातच आता महाविकास आघाडी म्हणून आम्ही सुद्धा भूमिका घेतली. देशभरामध्ये काँग्रेस पक्षाने भूमिका घेतलेली आहे. देशाच्या संसदेमध्ये याच्या बाबतीमध्ये चर्चा झाली, आंदोलनं चालू आहे. आणि जसं देश अगदी संपला का अशी जेव्हा एक वातावरण झालं देशामध्ये, तेव्हा आमचे नेते राहुल गांधी घरातनं बाहेर पडले आणि सहा हजार किलोमीटर चालले, ते लोकांना जोडलं, हा देश जोडण्याचा त्यांनी प्रयत्न केला, या देशाचं संविधान वाचवण्याचा ते प्रयत्न करत आहेत, त्यांनी तो केला. तशाच पद्धतीने या ईव्हीएमच्या विरोधामध्ये आता काँग्रेस अशा पद्धतीचं मोठं अभियान देशभर आम्ही लोक घेणार आहोत.
नाही, पण महाविकास आघाडीकडनं ज्या अपेक्षा होत्या त्या कमी झालेल्या नाही आहेत. आपण बघतो काही बोलायला खरं तर हे, हे तयार नाही आहेत, पण निश्चितच विरोधक म्हणून कुठेतरी आवाज कमी झालाय हे मात्र नक्की.